नमस्कार मंडळी, maibolimarathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दहा जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीचा हप्ता खरोखर सुरू झाला आहे. पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आला आहे. त्यासोबतच याच महिन्यामध्ये मार्चचा म्हणजेच नववा हप्ता देखील मिळणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसांच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांचा अकाउंटला पोहोचेल याचीसुद्धा खबरदारी घेणार आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटींची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पण लाडक्या बहिणींसाठी तीन महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत, ज्यामध्ये दोन खुशखबर आहे पण एक अतिशय धक्कादायक बातमी आहे. आता दुचाकी आणि चार चाकी वाहन घरामध्ये असेल तर महिलांना प्रॉब्लेम होणार आहे. दोन आणि चार चाकी वाहनधारकांना लाभ मिळणार नाही असं देखील आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. आठवा हप्ता आज मिळणार, त्याबरोबर ज्यांना मागचे पैसे मिळाले नव्हते त्यांना मागचे उरलेले सर्व पैसे मिळणार. बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होतील. काही लोकांच्या काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील. आठव्या आणि नवव्या हप्त्यासाठी आता पाच निकषांद्वारे लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी पाच नवे नियम असणार आहेत. क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे, ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चारचाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या आहे. काही लग्न होऊन इतर राज्यांमध्ये वास्तव्यास गेले असतील, त्यांनी त्या ठिकाणी काही ॲप्लिकेशन्स केलेले असतील, आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत, त्याच्यानंतर डुप्लिकेशन कुठे झालेलं असेल, त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केलेले असतील, दोन तीन वेळा अर्ज दाखल केलेले असतील, अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. साधारणपणे ह्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेलं आहे. पण एका बाजूला ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म डुप्लिकेशन झालं असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल, त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजेच वाहन त्यांच्या चार चाकी वगैरे असणार असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही लाडक्या बहिणींच्या घरामध्ये वाहन असेल ते वाहन कोणाच्या नावावरती आहे, ती गाडी कोणाच्या नावावरती आहे याची यादी आता कलेक्टरांकडे पाठवण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश आलेले आहेत. वाहन तुमच्या कुटुंबियांच्या नावावरती असेल असं समोर आलं तर तुम्हाला थेट अपात्र केलं जाणार आहे. राज्यातील समस्त लाडक्या बहिणींसाठी महिला बालविकास विभागाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अपात्र होणार याविषयी माहिती देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत.
ही खुशखबर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आणि एकवीसशे देखील देणारच, पण आठव्या हप्त्यासाठी पाच निकष असल्यामुळे आठवा हप्ता नेमका कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. हे बघा, मागच्या वेळेस ही चांगल्या भावनेने मुख्यमंत्री ladaki bahin yojana आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती, त्याचा नेमका गैरफायदा या दोन प्रकारच्या महिलांनी घेतलेला दिसतोय. आम्ही आता महिला बालविकासाला सांगितलं आहे की यामध्ये आपण लाभार्थ्यांना काय नियम लावलेला होता त्या नियमाची सगळ्यांची आता शहानिशा करा, सगळ्यांची आता शहानिशा करा. लाडक्या बहिणींसाठी तीन महत्त्वाच्या अपडेट आहे, ज्यामध्ये दोन खुशखबर आणि एक दुःखद बातमी आहे. सविस्तर आज आपण समजून घेतोय की आठवा हप्ता कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये आज येणार आहे. मार्चच्या हप्त्याची गुड न्यूज देखील आज सांगितली जाईल. पण ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे तर त्यांना आठवा हप्ता त्यांच्यासाठी आता मिळणार नाही. पण त्यांनी नेमकं काय करायचं आहे, एक थोडीशी दुःखद बातमी पण खुशखबर अशी आहे की चारचाकी वाहन जरी तुमच्याकडे असेल तर एका गोष्टीमुळे तुम्ही यातून सुटका मिळवू शकता. एक थोडीशी महत्त्वाची आनंदाची अपडेट देखील आहे. ज्या महिलांकडे चारचाकी आहे आणि तरीही ज्यांना आठवा हप्ता मिळवायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला चारचाकी असूनही हप्ता मिळवण्यासाठी एक महत्त्वाची अपडेट सांगणार आहे. अतिशय काय धक्कादायक बातमी आली आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये एक निर्णय झाला आणि महिला व बाल विकास विभागाचे जे सचिव आहेत तर त्यांनी आदेश दिलेले आहे की आता अंगणवाडी सेविका प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पडताळणी करणार आहेत. आता ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे तर त्यांच्या घरी येऊन आता तपासणी होणार आहे. परिवार विभागाकडून ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये चारचाकी आहे त्यांच्या ज्या आहेत बघा त्या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच कलेक्टरांना दिलेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत आता अंगणवाडी सेविकांना ज्या आहेत तर त्यांना आदेश दिले जातील आणि घरोघरी येऊन विचारणा होऊ शकते आणि आता तुमचा लाभ जो आहे तो सुद्धा बंद होऊ शकतो, अपात्र होऊ शकता तुम्ही. पण आता एक सगळ्यात महत्त्वाची बातमी याच्यात अशी आहे की यातून सरसकट महिला बाद होणार नाही. काही चारचाकी असून देखील महिला बाद किंवा पात्र असू शकतात. चारचाकी असूनही लाभ घेऊ शकतात, तर त्या कशा पद्धतीने घेऊ शकतात, त्यांची कशी सुटका होणार, यादीमधून नाव बाहेर निघण्यापासून तुम्ही कसं वाचू शकता, या संदर्भात देखील अपडेट आता आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये फोर व्हीलर आहे त्यांच्यासाठी अपडेट आले आहे की आता घरोघरी तपासणी होणार आहे. टू व्हीलर म्हणजे ज्यांच्या घरी टू व्हीलर आहे, दुचाकी आणि चारचाकीच्या बाबतीत एक मोठा अपडेट आहे. आता ज्या घरामध्ये बघा प्रॉब्लेम बिलकुल नाही आहे की दुचाकी ज्यांच्याकडे आहे, मोटरसायकल आहे, स्कूटी आहे, टू व्हीलर आहे, कुठल्याही कंपनीची टू व्हीलर असो त्यांना प्रॉब्लेम नाही, त्यांना हप्ता येणार आहे. पण ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे त्यांचा हप्ता आता बंद होऊ शकतो. अंगणवाडी सेविकेद्वारे जे आहे चारचाकी पडताळणी होणार आहे.
तुमच्याकडे चारचाकी आहे की नाही कमेंट करा, कारण की अंगणवाडी सेविका तुमच्या घरापुढे आता उभी दिसणार आहे त्यांना चारचाकी आणि तुम्हाला ना आता विचारणार आहे. लक्षात घ्या, एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे, कारण की जर याच्यातून सुटका तुम्हाला करून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, कशा पद्धतीने एक तुम्हाला चारचाकीचा असून सुद्धा लाभ मिळणार आहे तर ते जाणून घेऊया. तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का कमेंट करा. आतापर्यंत किती हप्ते आले व्यक्त करायला सुद्धा शिका, कारण की सरकार आता चारचाकी वाहनांसाठी देखील एक मोठा आनंदाचा निर्णय घेऊ शकतं. तो कोणता की आता लक्षपूर्वक ऐका, विभक्त लाडकी बहीण आहेत, बहिणींचा लाभ आता सुरू राहणार आहे. आता विभक्त लाडक्या बहिणी म्हणजे काय? आता पहा, जर चारचाकी वाहन आहे पण महिला जर विभक्त असेल, आता विभक्त म्हणजे काय की उदाहरणार्थ समजा की एखादं घर आहे आणि त्या घरामध्ये सासरा दीर जे आहेत ते सर्व एकत्र राहतात, लाडक्या बहिणीचे पती आणि तिची मुलं जे आहेत तर ते सर्व एका बाजूला राहतात, म्हणजे कुटुंब एकच आहे पण विभक्त राहत आहे. विभक्त म्हणजे उदाहरणार्थ समजा पती आणि पतीला दोन भाऊ आहेत तर पूर्ण घर एकत्र न राहता प्रत्येक जे आहे पतीने वेगवेगळा संसार थाटलेला आहे, म्हणजेच ते एकत्र राहत नसतील, विभक्त राहत असतील आणि ती जी गाडी आहे ती त्यांच्या घरात जरी असेल तर बघा असं असून देखील आता तुम्हाला त्यातून वेगळं करता येणार आहे, म्हणजे तुम्हाला ladaki bahin योजनेचे पैसे मिळू शकतात. तुम्ही काय करायचं आहे बघा, घाबरून जायचं नाही आहे, मोठा प्रॉब्लेम होतो, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना नेहमी एक थोडंसं दिलासादायक बातमी आपण देत असतो. तर काय करायचं आहे त्यातीलच एक पुढे अपडेट आपण अशी घेतोय की ज्या बहिणी विभक्त आहे, आता लक्षपूर्वक ऐका, जर तुमच्या घरी जर विचारणा झाली की तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का किंवा काय असेल का, पण जर तुम्ही विभक्त राहत असाल, आता बऱ्याचशा केसेसमध्ये असं होतं की उदाहरणार्थ लक्षात घ्या की एक जर उदाहरण असं आहे की एक कुटुंब आहे, मूळ पुरुष आहे, समजा आईवडील आहेत, आईवडिलांचा मुलगा आहे आणि मुलाच्या पती पत्नी आहे, म्हणजे लाडक्या बहिणींचे सासरे आहेत, लाडक्या बहिणींची सासू आहे आणि त्याच घरामध्ये लाडक्या बहिणींचे दोन तीन दीर राहत आहेत आणि एकत्र असून कुटुंब मोठी फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये एक जरी कार असेल, एक जरी चारचाकी असेल, त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. पण सरकारकडून एक क्लॅरिटी त्या ठिकाणी अशा पद्धतीने येण्याची शक्यता आहे की उदाहरणार्थ ज्या लाडक्या बहीण विभक्त राहत आहे म्हणजे घरातून बाजूला, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं नोकरी कामानिमित्त जे आहेत हे कुटुंब बाहेर कुठेतरी जातं, शहराच्या ठिकाणी राहतं, एखादं कुटुंब गावातच दुसरीकडे राहत असतं, एखादं कुटुंब म्हणजे विभक्त राहत आहे म्हणजेच त्या घरामध्ये राहत नाही, तर अशा बहिणींना कदाचित म्हणजे जास्तीत जास्त चान्सेस असे आहेत की कदाचित त्या बहिणींना या गाडीचा म्हणजे फोर व्हीलरचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. त्याबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आहे तर बघा, महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुम्ही जितक्या कमेंट कराल तितक्या लवकर यावर सरकार निर्णय घेईल. तर काय निर्णय घेणार आहे लक्षपूर्वक ऐका. सरकारने कदाचित आता असं करणं गरजेचं आहे, किंवा एक आपण त्या ठिकाणी सजेशन किंवा एक आपण गाडीचं वय किती आहे. बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की आजकाल फोर व्हीलर सगळ्यांकडे आहे. बऱ्याचशा माता भगिनी सेविंग करून त्याच्या घरामध्ये थोडेसे पैसे साठवून जुन्या गाड्या घेतलेल्या आहेत किंवा फार पूर्वी नव्या गाड्या घेतलेल्या आहेत. तर सरकारने त्या गाड्यांचं व्हॅल्युएशन काढणं आवश्यक आहे. त्या गाडीची व्हॅल्यू किती आहे, किंमत किती आहे, ती क नक्की कशासाठी वापरली जाते याचाही विचार होणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करून तसं सांगा, जेणेकरून सरकारपर्यंत ही गोष्ट जी आहे ती पो पोहोचेल, प्रशासनाकडून त्यावर देखील विचार करण्यात नक्की येईल. त्याच्यामुळे तुम्ही हा ही कमेंट जी आहे ती नक्की करा. आणि अशा पद्धतीने बघा या संदर्भात काहीतरी एक निर्णय तर होणारच आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची अजिबात गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करायचा आहे. धन्यवाद.